आता जेवढे पण थांबलेत ना गावाला ते असे लाकडं भरतायत, कुठे रेती वगैरे असेल आणलेली ते सामान.
वरदेशी मालये वरदेशी मालये उतरले कोकणी उतरले कोकणी.
आजची सभा आंब्याखाली. दमले उन्हात काम करून, भयान लय काम केलं ना. नमस्कार, मी रमेश घेवडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्र तुमचं गावातल्या आणखी एका व्हिडिओमधून. सो आता मी वाड्यामध्ये आहे. वाड्यामध्ये जरा गुरं बघायला आलो होतो. गुरं आता मस्त पेंडा वगैरे खात आहेत आणि दुपारची वेळ आहे आणि दुपारी जरा वाडीत जरा फेरफटका मारून येतो. आलो आहे तर जरा फिरून येतो वाडीमध्ये. वाडीत पोरं बिरं काय करतायत, माणसं काय करतायत जरा बघून येऊया. तो तुम्हाला वाड्यामध्ये दाखवतो गुरं काय करतायत. येऊया. इकडे कोंबडी वर काय करते, काली कोंबडी. किती पिल्ला काढली तुझे? दोन पिल्लं आहेत, एक माणसूल आहे त्यात, काळं माणसूल. इकडे गुरांची कामं चालू आहेत, खातायत. आणि इकडे कोंबडी येतात ना भरपूर वेळा अशी पिल्लं गाईच्या पायाखाली, बैलांच्या पायाखाली येऊन आहेत ना मेलेली आहेत. असं भरपूर जेव्हा पावसाळा येतो ना तेव्हा सगळे वाड्यामध्ये आडोशाला येतात आणि गुरांच्या पायाखाली वगैरे जातात कोंबडी. हे बघा इकडे दोन बैल आहेत, पेंडा खातात आता. चला जाऊन येऊ, पोरं काय करतात बघूया खालती जाऊन. आर्यन, आर्यन होय, मस्त काम चाललंय. ए इथे कोणाची होती? हा काय पाऊस आला तेव्हा? <laughs> पावसाळ्याची सगळी तयारी, गडबड उडाली सगळ्यांची. हे कोणाकोणाची आहे रेती? काय साहेब?
नमस्कार.
हा रेती कोणाकोणाची आहे ही?
हे आमची.
हा
हे कोणाला तिकडं?
मग जोर काय आजचा, जोर काय आहे?
आजचा जोर काय?
हा एवढा जोर लागलाय सकाळपासून. चाकरमानी आलेत ना ते आता असे रेती बिती घेऊन जात आहेत घरी. सगळे आडोशाखाली ठेवत आहेत पाऊस यायच्या आधी. मुंबईला कामं केली होतीस का अशी कधी?
नाही.
हा इकडे येऊन रेती बिती उचला लागलाय.
नाही नाही. उचला लागतं गावाला येऊन.
हा जरा बघ, पण बारीक झालास रे.
मग बॉडी बनवतो आता, जिम लावली.
इथे याला पण लावले वाटतं जिम.
मग आर्यनला पण जिम लावली.
आर्यन आता सिक्स पॅक बिस्किटं बघायला भेटतील.
भावाला उचलू दे आम्हाला, उचलतोयस दे जरा उचलून.
आलो नंतर.
दे रे दे.
Continue continue.
Blog मध्ये चांगलं वाटतं जरा.
घे घे डोक्यावर घे. हा चाकरमानी असे कामं करताना मस्त दिसतात. पडली जो चिंबूल.
ब्लॉग व्हायरल करशील.
व्हायरल झाला कलव्याला. कलव्याची माणसं कामाला लागली. कोण आहेत तिकडे? बाप रे. आता जेवढे पण थांबलेत ना गावाला ते असे लाकडं भरतायत, कुठे रेती वगैरे असेल आणलेली ते सामान सगळं छपराखाली नेऊन ठेवतात, म्हणजे पावसाळ्यासाठी आडोशाला. हे रेती वगैरे आहे ना पावसाळ्यात कशी सगळी धुपून जाते, त्यामुळे ती एकदा आडोशाला गेली ना मग असं बरं पडतं. एवढा खर्च करून आपण आणतो तर ती पावसाने धुपून गेली तर मग त्याचं काय काहीच कामाला येत नाही. हे सगळी कामं चालू आहेत. आणि आमचे प्रवीण घेवडे असे इकडे येऊन कामाला लागलेले आहेत. आजचा कितवा दिवस?
पहिलाच दिवस आहे.
पगार बिगार झाला काय?
नाही नाही.
आम्ही पार्टीसाठी आलो आहे. <laughs> गावची सगळी माणसं लागले तर जेवढे थांबलेत ना आता मुंबईकरी, अर्धे गेले निघून, पण जे पण आता आहेत कामं चालू आहेत त्यांची. आता मी पण आलो आहे त्यांच्या जोडीला, बघूया किती गोण्या उचलायला भेटत आहेत. मजा करू जरा. आमच्या वाडीतली गुरं बघा सगळे आता एकत्र जातात. होय तू नव्हतीस. मारतो कुठचा याला? दमले आता नाही मारणार. हा मोर्या. आता आमच्या वाडीत एवढीच गुरं उरलेत. हा शेवटची सगळ्यांनी गुरं घालवली.
तुमची दोन आहेत ना?
आमचे आहेत. शेणाच्या पोहासाठी फिरायला लागतं मग गुरं नसली की.
होय, मग शेण शेण पाहिजे.
हा देवाचं काम येतं तेव्हा कळतात, गुरांची आठवण येते.
मग आठवण येते.
<laughs>
माझं दोन्ही मिळले ना.
हा काकू कुठं आहे? सगळ्यांची पावसाळ्याची तयारी चालू आहे आता. सपरं वगैरे काढा, सपरं सुधारा. लाकडं भरलीस की नाही गे वहिनी?
कोणती?
फुल झाले. दोन दोन वर्ष काय बघायची काय गरज नाही.
वाड्यात आहे हो.
कुठं पाडली होती लाकडं की?
मी नाही पाहिजे.
नाही, शोधून आणला.
शोधून या आता पाडता.
ते काकू काय करते बघूया. काकू
कधी आला हे?
मला 8 दिवस झाले येऊन.
बस.
हा खुर्ची दिलीच बाहेर. काय बोलते, बरी आहेस?
आज होतास कुठे?
हा
होतास कुठं 8 दिवसांनी?
आलो तर फिरत होतो इकडे.
खोटा ह्या बोलतोस, आज आलास.
आज आलो सकाळी.
मग
काय चाललंय बाकी?
कसलं दल्ल बाकी? तब्येत काय पडताव झाडताव.
इथून सगळी अशी कामं करतात इकडून खाली सगळ्यांची कामं चालू आहेत.
सांग सगळ्यांना.
पळापळ पळापळ चालू आहे. काल पावसान सगळ्यांची
भिजवता.
<laughs> भिजवून टाकला सगळ्यांना. आणि आता सगळे आता कामाला लागलेत. लाकडं बिकडं सगळी भरा, कामं चालू आहेत. हे बघा इकडे रेती विती घेऊन जा सगळेजण. आडोशाला घेऊन ठेवतायत. तुम्ही पण ठेवली लवकर.
हो.
हां, ते सपर टाकलंस.
16 माणसं झाली.
हां, 16 माणसं.
16 माणसं. नकलनी झाली 2 4 5 6 म्हणजे 15 झाले. 20 एक झालं माणूस.
हां, जाऊ दे, एवढं ते रेती विती आली ती धुपून जाण्यापेक्षा इथे आतमध्ये छपराखाली आली ती बरी झाली. आमची काकू आहे ना, लग्नातली गाणी एक नंबर बोलते.
बघ सांगतो ना.
आज तिच्या तोंडातून गाणी ऐकूया मस्तपैकी. हे बघा. बोल, एक एक गाणं लाव मस्तपैकी,
कसलं रे गट जाऊ.
कोणतं पण लाव.
हा,
हां
आता आठवत नाही बघ. परदेशी मालये वरदेशी मालये, उतरले कोकणी, उतरले कोकणी, उतरले कोकणी, उतरले कोकणी. दीपक मालये, दीपक मालये, रे दरा सुजाना, रे दरा सुजाना, बालाई अजाना, बालाई अजाना. बस.
बस, मस्त मस्त.
ते.
हा बघा आमचा फणस पिकलाय आणि काढायचा आहे.
नाही ते ना तिकडे वर.
दादा अगोदर नाही काढला एक पण.
तर एक झाला, एक साप का कसला होता आगाडी.
इथे मोठा होतो. हे बघा, याचा गरा असतो ना, एवढा मोठा मोठा गरा. तर जरा फणस काढूया. फिरू काय असा?
वरती चढ.
बघ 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 जरा.
चढू काय वर?
हा चढ.
ते पकडा जरा. चढायला जागा आहे काय?
आता हे थांब थांब खाली. हा. काय हो खाली जाईल आता बघ. तिरवटून काढला असतं काढ, नाही तर मग कोयती जाता.
पकडायला लागले एक कोणतरी.
हो, पकडायला लागेल रे.
काय नाही, पहिले खालचं पकडा.
काय हां तर पकडता.
इकडून ये.
हा ये प्रवीण जा.
नाही तो नको.
आज त्या तिकडे बघ. अजून तसा कच्चाच आहे. संध्याकाळी बाबा सुद्धा बोलायला माही हा बघा.
गाणं नंतर लावायचं, आधी नाही.
दे कोयती.
तुम्ही पकडा थोडा, मी वरती पकडतो. Mission successful. आता फणस खायचा, आंबा खायचा. आंबा नाही, आंबे नाही भेटले.
एका बाबाच्या याच्यावर आहेत ना.
ए आंबे कुठे आहेत रे? इकडे इकडे इकडे.
होय. तो बरोबर तू आल्यावरती आलाय तिथं.
इकडे. हा.
फिरकत नाही.
हे पण तू आंबे खाल्लेस की नाही?
मी मला बाबांनी दोन चार दिला ना ते आंबे.
हम्म? बस.
व्हिडिओ करता खांजवता त्याला.
ह्या फणसाचा गरा आहे ना लय मोठा आहे. म्हणजे एक चारकांड जरी खाल्लं ना, एक चार पाच गरे जरी खाल्ले ना तरी पोट भरतं.
पण द्यायलाच मागितला होता.
व्हिडिओ बनव.
आजची सभा आंब्याखाली. दमले उन्हात काम करून. भयान लय काम केलं ना.
अजून ब्लॉग नको बनवतो, असं व्हायरल करतो.
व्हायरल करशील तू त्याला.
कामदार कामदार आहे, कामासाठी बोलवा. खाली आहे सध्या.
कारागीर, कारागीर, कामगार नाही, कारागीर.
काय करतो?
तो भाडे लावतो.
कुठे?
घराला.
घराला.
नशीब.
आणि रेती उचलून नेतो.
म्हणजे इथे
असं दुपारचं ना आंब्याच्या झाडाखाली बसायला मस्त वाटतं आता.
हवा लागते.
त्याबरोबर हवा पण लागते.
नैसर्गिक हवा लागते.
पट्टा कोण घेऊन आलाय?
मस्त दुपारची वेळ आहे आता. कामगारांची जेवणाची सुट्टी होते, तर जेवायला जातील.
भूक लागले आता 1 वाजला.
नंतर दुपारनंतर येतील 3-1 वाजेपर्यंत.
केलाय ना.
नंतर मग उंडरायला जातील बॅट बॉल घेऊन खेळायला. हा ना,
गावकर असतात, गावकरांना फोकस कर.
गावकर असतात, पटलं त्यांना.
इथलं
चला जाऊया जरा जेवण करू.
मोहिनी अजून घेतला होता टावेल.
पोटा पाण्याचं बघू जरा दुपारचं.
खाली आला
सगळं दिसतंय.
सगळा दिसतोय, सगळा दिसतोय.
हवा याचं होतं.
गवळणीचं काम केलं आणि त्या टायमिंगला आपल्याला यायला नाही भेटलं. आपल्या वाडीची पूजा होती त्या टायमिंगला. गवळण एक नंबर दिसत. मी व्हिडिओ कॉल केला होता, मस्त दिसत होता.
फारसा आला फारसा इंटरनॅशनल.
ए मला पैसे बघ, काम आज कामाचे पैसे.
किती भेटले?
लाकडांचे
1,500.
चल बस झाले, आपली सोय झाली संध्याकाळची.
हे ते आता
मस्त एक कोंबडी आणू बाजू.
हा विकतोय ना 15 17ला बोलतो, 14 बोलतोय, 14 15.
पैसा घ्या सगळ्यांनी. ए आजचा पगार घ्या सगळ्यांनी.
14 15 नव्हे, 17 17.
500 का नोट आदमीला 500.
फ्लॅट गेले.
ओरिजिनल, ए ओरिजिनल आहे 200ची नोट.
500 मिळ्या, 500 गाईस.
500. चल.
पार्टी करू.
ए आजची मजुरी भेटली ना तुला?
हा, 500 भेटला तर पार्टी करायची रात्री मजबूत.
हा चल. इकडे 10ची नोट आहे, इकडे 10ची नोट दाखव.
10ची नोट, 20ची नोट. हे घे, एन्जॉय.
हे 500ची बघ, हे 500ची नोट.
200.
ए आज सगळ्यांना पार्टी.
हे घे, हे.
ए थांबा. ओय आईच्या गावात काय खरं नाही. 500 500 बस झाले. ए या कोंबडी भाजायला.
एकदम खरे खरे पैसे. चला जाऊया जरा घरी लवकर. जेवले हो की नाही? नाही. चला जरा जेवा, आराम करा जरा उन्हातून. उन्हाचा तडाखा आहे गावाला. दुपारचे जरा सगळे आराम करतात आणि सकाळचं जरा कामाला जोर येतो, नंतर संध्याकाळी जरा. चला जाऊया जरा पोटपूजा करू. आणि आमच्या इथे एकच आंबा लागलेला आहे, आमच्या सुभाषचा आंबा, जो आम्हाला कच्चे आंबे काढायला नाही दिले, पण आता कामाला आले, पिकलेले आंबे खायला भेटत आहेत.
बघा तुमचं नाव खराब करतोय, तुमचं नाव खराब करतोय नाही,
हा नाही नाही, पण त्यांनी कच्चे आंबे काढायला नाही दिले, पण आता पिकलेले भेटतात आपल्याला खायला.
तुमचं नाव खराब करतोय, बोलतो कच्चे आंबे हात लावला नाही दिलं. हा
हे घ्या. हा नको
पैसे वाटतंय तर पगार करतोय कामगारांचा.
ह्यांना, नको आहे आजची मजुरी नको आहे. ए चले, तू कुठे चाललाय? श्रेयसकडे. आता पोरं आलेत ना, आता गावातल्या पोरांना पण अशी सुट्टी आहे, तर जरा पोरं आहेत खेळायला. ह्याने बघ, हे ह्याने मान बघ कुठून काढला बैलान. हे मारीला, ए त्यांनी मान काढली म्हणून आता उचलेल घेळ शिंगावर एका एकाला.
श्रेयस, श्रेयस, झाडावर चढलेला माकड, झाडावर चढलेला माकड.
कुठं आहे? पिकलेला आहे काय?
काका काका
पोरं मजा करतात हा गावाला आहेत पण.
श्रेयस,
हे पैसा मेरी तरफ से, एन्जॉय.
मला
संपले संपले पैसे.
नकली आहेत,
नकली नाही, असली आहेत.
दाखव. मी घेऊन टाकते बाबा सगळे.
दाखव. खरं वाटतं ना थोडेसे.
Thank you रे
ऊन बघा कसलं आहे.
पैसा मी घेऊन जाईल.
पैसा. चला जरा जेवू, जरा आराम करू.
पैसा मी घेऊन जाईल, मी घेऊन जाईल.
हा हा ठीक आहे, घेऊन जा. आणि पेप्स्या घेऊन ये, पेप्स्या घेऊन ये.
माझ्यावर 1000 रुपये मी दे ना.
पिकलेला आहे,
मग
कच्चा आहे हा, गावठी पेरू, गावठी.
पैसा.
हे चढू नको वर, येशील खालती. संध्याकाळचे 7 वाजलेत आणि पावसाचं वातावरण झालं होतं, पण काय पाऊसच नाही आला. आणि हा पेप्सी घेऊन आलाय श्रेयस. आपण जरा पेप्सी खाऊया. थोडासा गारवाच पडलाय. संध्याकाळची वेळ झाली आणि एक नंबर वातावरण झालं. संध्याकाळचं वातावरण बघा काय भारी असतो इथला, शांत वातावरण एकदम. आणि इकडे पेप्सी खातोय श्रेयस.
दात तुटला.
तर चला, ही व्हिडिओ खूप मोठी झाली, सो व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.
हा बघ, पॅचअप होतोय.
पेप्सी खायला या.